पंढरपूरमध्ये झाला मोठा चमत्कार. पंढरपूर आळंदी येथून एक मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच आळंदी पंढरपूर आषाढी वारी पायदिंडीत चालत असताना माऊलीचा सोहळा हा सर्वांना माहीत आहे. आळंदीहून प्रस्थान करून आता दिवेघाट यांनी पार केलेला आहे आणि सासवड येथे मुक्कामी काल रात्री आलेला आहे. याच दशमीला सासवडमध्ये असतो, तर एकादशीला सुद्धा सासवडमध्येच मुक्काम असतो. परंतु त्याच वेळेस जे काही घडलं ते असं अद्भुत काही घडलं, ते पाहण्यासाठी, तो चमत्कार पाहण्यासाठी याआधी सासवडमध्ये कधीच अशी घटना घडलेली नाही. परंतु पहिल्यांदा सासवडमध्ये असे काही घडलं, भाविक भक्तांची लाखो संख्येने ते पायी माव माऊली सोबत चालत आहेत, त्यांना ते चमत्कार पाहण्यासाठी अगदी गर्दी केलेली होती आणि गर्दीमध्ये खूप चेंगराचेंगरी देखील झाली, भाविक भक्त जखमी देखील झाले. त्यामध्ये नेमकं ते काय घडलं, अद्भुत घटना अशी सर्वांच्या डोळ्यात पारणं फेडून गेली आणि अशी घटना पाहण्यासाठी सर्वांनी मोबाईल देखील काढले, मोबाईलमध्ये व्हिडिओ देखील शूट केले, परंतु मोबाईलमध्ये तो व्हिडिओ रेकॉर्डच होत नव्हता. अद्भुत शक्ती गायबच झाला. तो व्हिडिओ पाहून आणि सर्वांना आश्चर्य देखील वाटलं. आम्ही शूटिंग केलं परंतु तो व्हिडिओज देखील गायब झाला. अशी घटना नेमकी तिथे चमत्कार काय घडला ते आपण पाहणार आहोत. ज्यावेळी माऊलीचं सासवडमध्ये आगमन होतं त्यावेळेलाच हा अद्भुत चमत्कार घडला. वेळेला सासवडमध्ये आता संध्याकाळी मुक्काम करायला त्यावेळी सासवडमध्ये आगमन होताच माऊलींनी साक्षात्कार दाखवलेला आहे. लाखो भाविक भक्तांनी आपल्या भक्तांना सावली देत असतात, ते सांभाळून नेत असतात, पोटाची काळजी करतात, परंतु त्याचा आनंद द्विगुणित कसा होईल हे देखील पाहत असतात. त्यांनी सासवडमध्ये येताच असं काही घडून आणलं, संपूर्ण भाविक भक्त पाहून आश्चर्यचकित झाले. डोळ्याचं पारणं फेडणारी ही घटना घडून गेली. तिथे जी घटना घडली त्यामध्ये सर्वांनी आपले मोबाईल काढले, गर्दी झाली, परंतु त्या गर्दीमध्ये एवढी गर्दी वाढली की एवढी गर्दी वाढली, त्यामध्ये चेंगराचेंगरी देखील झाली. महिला देखील आहेत, वृद्ध भक्त देखील आहेत. या गर्दीमुळे सासवडमध्ये तुफान एकच गर्दी झाल्यामुळे ही घटना घडली. माऊलींनी नंतर सर्व काही व्यवस्थित केलं, परंतु घटना अशी घडली सर्व महाराष्ट्रात आला आणि माऊली ट्रस्टचे जे अधिकारी संस्थापक आहेत ते देखील या घटनास्थळी पोचले. जोपर्यंत पोचले तोपर्यंत अद्भुत घडलेली चमत्कार घटना ही संपून गेली होती. भावी भक्तांनी डोळ्यांनी पाहिलं, परंतु सबूत म्हणून कोणाजवळही ती घटना अशी घडली. ज्यावेळेस पालखीचा सासवडमध्ये एंट्री करणार होती, पदार्पण झालं, त्याचं स्वागत देखील सासवडकरांनी मोठ्या भरपूर केलं, परंतु त्यावेळेस माऊलीच्या स्वागतासाठी सासवडमध्ये संपूर्ण काही नियोजन करण्यात आलं होतं. ज्यावेळेला आपल्याला संपूर्ण माऊलीचं जीवनचरित्र माहीत आहे, त्यावेळेस मुक्ताबाई, निवृत्ती ज्ञानदेव, मुक्ताबाई बहीण निव तुम्हाला तर ज्ञानेश्वर महाराजांचं तर चरित्र माहीतच आहे. निवृत्ती नंतर ज्ञानदेव, मुक्ताबाई बहीण यांनी निर्जीव भिंतीवर बसून आकाशामध्ये येत होते आणि चांगदेव हे वाघावरती बसून त्यांना भेटायला देखील गेले होते. परंतु वाघावरती बसून आला म्हणून सर्वांना नवल वाटलं होतं, परंतु निर्जीव भिंतीला देखील सजीव करून आकाशातून चौघही बहीण भाऊ चांगदेवाला भेटायला जातात आणि चांगदेवाला आश्चर्य वाटतं. त्याचा सर्व अहंकार गर्व कसा नाहीसा होतो, तो लीन होतो, शरीर होतो. त्याच वेळेला त्याचा गर्व हरण होतो आणि मुक्ताईला आपला गुरु मानतो. हे संपूर्ण काही चरित्र, हे संपूर्ण चित्र नाक्षात तुम्ही नाटक रूपाने सर्वांना दाखवलं. हे पाहण्यासाठी भाविक भक्ताची तुफान गर्दी झाली. मोबाईलमध्ये शूटिंग देखील काढल्या आणि डोळ्याचं पारणं फेडणारा हा व्हिडिओ सर्वांनी पाहिला. हे घडलेलं संपूर्ण छायाचित्र सर्वांना रेकॉर्डसुद्धा केलं आणि यामध्ये सर्वांना आश्चर्य देखील वाटलं. आणि सासवडमध्ये पहिल्यांदाच एवढं मोठं नियोजन करण्यात आलं होतं. सासवडचं नाही तर ज्या ज्या ठिकाणी माऊलीचा, तुकोबारायचा, निवृत्तीनाथाचा, सोपानकाकाचा, मुक्ताबाईचा, गजानन महाराज सर्व जेवढे काही संत आहेत आपल्या पंचक्रोशीत भाविक भक्ताच्या दिंड्या घेऊन येत असतात. त्याचं स्वागत देखील प्रत्येक गावामध्ये जंगी स्वागत केलं जातं. आता तुम्हाला जंगी स्वागत करण्याचं देखील संत महाराजांची मोठी महिमा आहे. त्यांच्या राहण्या खाण्यापिण्याची संतांची व्यवस्था देखील करण्यात जाते. शहरात खूप मोठे सुंदर असे नियोजन करण्यात येते. असेच नियोजन सासवडमध्ये सुद्धा करण्यात आलं होतं आणि सासवडमध्ये नियोजन यावर्षी थोडं हटके करण्यात आलं होतं. माऊलीचं जे संपूर्ण चरित्र भाग आहे, ते चांगदेवाची जी भेट आहे ती चरित्र भाग नाटक रूपाने सर्वांना दाखवण्यात आलं होतं. आकाशामध्ये चांगदेव वाघावरती बसून आले, गळ्यामध्ये साप, समोरून मुक्ताबाई, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई बहीण भावंड बसून चांगदेवाला भेटायला गेलेले. आकाशातून तुम्हाला नजारा पाहण्यासाठी, डोळ्याचा पारणं फेडणारा हा नजारा पाहण्यासाठी भाविकांची खूप गर्दी झाली आणि प्रस्थान झालं. देवेघाट पार झाला. देवेघाटचा देखील प्रसंग हा अतिशय आनंददायी असतो. आणि सासवडमध्ये पोचल्यानंतर अनेक संध्याकाळच्या वेळी सासवडमध्ये हा संपूर्ण काही चरित्र भाग, संत ज्ञानेश्वर महाराजांचा चरित्र भाग त्या ठिकाणी दाखवण्यात आला. दुसरा शूट देखील करण्यात आला. तुम्हाला देखील पाहत आहे संपूर्ण चरित्र भाग हा रिअल कसा वाटण्यात आला आहे. जसं की हवेमध्ये निर्जीवपणे भिंत चालू होती, तो भाग नाटक रूपामध्ये दाखवत असताना खूप असं सुंदर नियोजन केलं होतं. आता खूप खूप सुंदर संपूर्ण काही आणखी काही रचना केली होती. चांगदेवाचा आणि मुक्ताईचा माऊलीचा संपूर्ण संवाद देखील व्हिडिओच्या शूटमध्ये करण्यात आला होता. मुक्ताई जेव्हा कोरा कागद पाठवते चांगदेवाला, तेव्हा चांगदेव म्हणतात की मी याच्यावरती काय लिहू. त्यावेळेस कोरा तो कोराच राहिला आणि चांगदेव हजारो वर्ष राहून ज्यावेळेस मुक्ताईने उल्लेख केला की चांगदेव ज्यावेळेस भिंतीवरती बसून बहीण भाऊ, त्याच वेळेस चांगदेवाचा गर्व अभिमान संपूर्ण काही मातीमोल झाला. तो चारही बहिणी भावांना शरण गेला आणि तुम्हीच माझे मार्गदर्शक आहात, तुम्हीच माझे गुरु आहात असं म्हणून तो लीन झाला आणि मला योग्य तो मार्ग दाखवा, मला मुक्तीचा मार्ग दाखवा म्हणून शरण गेला. त्यावेळेस मुक्तांनी मार्गदर्शन केलं. चांगदेवचा उद्धार तिथून पुढे गेला आणि चांगदेव काही साधी व्यक्ती नव्हती, साधा पुरुष नव्हता, तो देखील अफाट शक्तिशाली देव होता. म्हणजेच तो चांगदेव होता. तो चांगदेव मेलेले माणसं जिवंत करायचा, परंतु निर्जीव भिंत चालवली ती फक्त माऊलींनी. आणि माऊलीचा अवतार हा विष्णूचा अवतार आहे आणि जो ज्यांनी अनुभवला त्याच्या जीवनाचं सोनं झालं.
त्यांना देखील चमत्काराची अनुभूती सर्वांना आलेली आहे. संत हे कधी चमत्कार करून दाखवत नसतात, तर त्या घटना जशी वेळ येते तसं घडवून आणतात. हे संपूर्ण काही आख्यायिकी आपल्याला माहीत आहे. संतांनी अंधविश्वासावरती कधीच विश्वास ठेवला नाही आणि मुडीस करण्यासाठी त्यांनी देखील वेळोवेळी पुरावे देखील देण्यात आलेले आहेत. त्यामुळे संत कधी चमत्कार करत नसतात. आता कारण वेळोवेळी प्रसंगी जैसे जैसे येणे घडे तैसे तैसे होणे, असं जसं जगावर समोर प्रसंग येत असतो. हे आपलं कार्य, आपली अनुभूती संपूर्ण काही भक्ते जगाला दाखवून देत असतात. तो संपूर्ण जगाला भक्तीला मार्ग दाखवून दिला जातो आणि अनेक लोक अद्भुत नजारा देखील संतांच्या पाहत असतात आणि अनेक प्रचिती देखील लोकांना देखील आलेली असते. त्यांनी आयुष्यामध्ये कधीच वारी सोडलेली नसते, हे देखील तेवढं सत्य आहे. माऊलीचा सोहळा पाहण्यासाठी भाविक भक्त हे लाखोच्या संख्येने आळंदी पंढरपूरला वारीला जात असतात. त्यांना वेळही माहीत नाही, ते सुद्धा पंढरपूरला नक्की जातात. पांडुरंगाचं विठुरायाचं दर्शन नक्की घेतात. चंद्रभागेमध्ये पवित्र तीर्थस्थानाचं स्नान करतात, नंतर आपल्या गावाकडे येतात. परंतु आयुष्यामध्ये चुकून न फिरणारे, पिढ्यानपिढ्या वाऱ्या करणारे वारकरी भाविक आपल्या वारीमध्ये पाहायला मिळतात. वारीमध्ये आपण जर पाहिलं, अपंग व्यक्ती व्यक्ती असतील, वयोवृद्ध व्यक्ती असतील, संपूर्ण काही पायी चालत असतात आणि वारीचा आनंद घेत असतात. त्यामुळे त्यांना कसलाही त्रास होत नसतो. आता तुम्हाला माहीत असेल, दिंडीचा सासवडच्या पुढे देखील चालायला सुरुवात झालेली आहे. आज तुम्ही पाहिलं असेल नक्कीच जेजुरीमध्ये आपला देवाचा देव तो म्हणजे खंडेराया. खंडेरायाच्या नगरीमध्ये आपल्या संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी तिथे देखील जात असते आणि तिथे देखील भंडारांचा एक वेगळाच आनंद असतो. आणि त्याचा जसा खंडोबाचा आणि संत ज्ञानेश्वर महाराजा देखील वेगळीच आख्यायिका आहे ठेवलेली आहे आणि त्यांची भेट झाल्याशिवाय संत ज्ञानेश्वर महाराज हे पुढे कधीच जात नसतात. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलेली आहे. आता ही नक्कीच आपण ही कथा, चरित्रकथा आपण पाहिलेली आहे. तुम्हाला या कमेंटच्या माध्यमातून हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि आयकॉन घंटीला नक्की प्रेस करा. आपल्या आसपासच्या देश दुनियेतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद वारकरी मित्रांनो.